सगळे पटपट लाईव्ह या, परत म्हणू नका की उशीर झाला, लवकर लाईव्ह संपवली, एवढा कॉम्प्लेंट असतात की नाही. आज लाईव्ह थांबायचं काही विचार नाही. असा माथा इथं दुखायला लागलाय ना, कधी झोपण झाले आज. काहीतरी चेंजेस झाले माहिती का? लाईव्हला ना फिल्टर यायचे पहिले, आता फिल्टर येतच नाही आहेत. कसे काय काय माहिती. अच्छा, काय माहित नाही. हा, इन्व्हाइट लिंक द्यायची होती मला. संजय दादा नमस्कार, लाईक डन, thank you. आज लवकर तुम्ही सगळ्यात अगोदर आज आला, बरं झालं. झालं का जेवण? हो, झाले का जेवण झाले? तुम्ही झालेच्या ऐवजी साले लिहिले म्हणून तुमचा जो मेसेज आहे ना तो हिडन झाला ऑटोमॅटिक. <laughs> ब्लॉग टाकला काय? हो दादा, टाकला ब्लॉग, अपलोड केला मी. ब्लॉग अपलोड केलाय. तुम्ही म्हटल्याप्रमाणे आज मोठा ब्लॉग अपलोड केलाय. आणि आज रिचार्ज करून व्लॉग अपलोड केलाय, कारण आज माझा रिचार्ज संपला होता. रिचार्ज म्हणजे नेटपॅक संपला होता. पण म्हटलं चला आज बघूया मोठा व्लॉग अपलोड करून कसा रिस्पॉन्स येतोय. व्हॉइस टाईप, व्हॉइस ओव्हर केलाच नाही मला वाटतं. बापरे, हां केला का नाही केला? केला. सातारकर नमस्कार, thank you. वेड देवाचा नाद भक्तीचा नमस्कार. संजय दादा तुमचं जेवण झालं का? वेड देवाचा नाद भक्तीचा जेवण झालं का? Like done, thank you. वेड देवाचा नाद भक्तीचा, तुम्ही माझे ब्लॉग बघत नाही बरं का? का हो? थंडी काही म्हणत नाही बघा संजय दादा. सकाळची थंडी असते, दिवसभर गरमी आहे पुण्यात, संध्याकाळी पुन्हा गरमी आहे. सकाळ सकाळी फक्त थंडी आहे पुण्यात. Anushka and Vighnesh 2.0, hi, hello.
तुमच्याकडे काय म्हणते थंडी संजय दादा? वेड देवाचा नाथ भक्तीचा. तुमच्याकडे काय म्हणते थंडी? हो, आज झालं जेवण माझं. विपिन, श्री स्वामी समर्थ विपिन दादा. हो, जेवण झालं अनुष्काताई. अरे वा संजय दादा, मस्त की. थंडीच्या दिवसात थंडी तरी पाहिजे की. इथं पुण्यात थोडं वेगळंच चाललंय, म्हणजे एकदा थंडी वाजते, एकदा गरमी लागते. वातावरण खूप खूप खराब झालंय पुण्यात आता. हो, जेवण झालं विपिन दादा. तुमचं जेवण झालं का? हो, बरे आहेत सगळे अनुष्का. मग संजय दादा काय हुरडा पार्टी करता की काय आता थंडी आहे तर? कोणी कोणी हुरडा पार्टी केली? कोणी कोणी हुरडा पार्टी करून घेतली? करा रे, वय आपलं एवढंसच राहिलंय आता. अजून काय मग म्हणताय सगळेजण? आपण एकदा ऑनलाईन हुरडा पार्टी करू सगळ्यांनी. काय चाललंय सगळे? चला बोला बोला आता पटापट तुम्ही सगळेजण. मी फक्त कमेंटला उत्तर देते आज. आज बोलायचंही नाहीये माझं. इथून एवढं डोकं दुखायला लागले बरोबर इथे मध्येच. कदाचित झोप कमी होते म्हणून दुखत असेल. हा, खूप दुखते. दाबलं दाबलं तर अति दुखते. काय चाललंय मग अजून तुमचं सगळ्यांचं? गोळ्या घे. हो का? घेते घेते. नाही, इथं दुखतंय, इथून एवढंच दुखतंय, जास्त नाही. आणि मग त्याच्या इथे असं थोडंसं दाबलं की पूर्ण कान वगैरे दाढ वगैरे दुखून येते. बोलायलाच काय होतच नाही. मी मॅगी खाल्ली आता. बाप रे, थंडीच्या दिवसात मस्त मस्त मॅगी, त्याच्यात थोडंसं बटर घाला, मग तर अजून भारी. जालू सांगले, तुझे व्हिडिओ खूप छान. Thank you. अजून काय म्हणताय?
जेवण झालं का सगळ्यांचं? हा, मला पण हुरडा पार्टी खूप आवडते, पण नशिबात नाहीये. ताई, तुमच्याकडे काय मेन्यू होता? माझ्याकडं मेन्यू आज बटाट्याची भाजी, तांदळाची भाकरी, भात आणि ओले, सॉरी, सुके हरभरे आमटी. हा माझ्याकडचा आज मेन्यू होता. हो, जेवण झालं झालू दादा माझं. हा ना योगेश दादा, काल पण लाईव्ह होते मी. मी व्लॉग अपलोड केलाय, सगळ्यांनी जाऊन बघून या व्लॉग. काही चुका असतील तर चुका कॉमेंटला सांगून यायचा बरं का. उगीच म्हणायचं नाही चांगला झालाय, चुका सांगून यायचं मेन. विपिन दादा, तुमच्याकडे काय मेन्यू आहे? संजय दादांकडे काय आज मेन्यू होता? संजय दादा, thank you Vipin दादा. मी बोलतीये पुण्याहून बोलते, आता सध्या तरी पुण्याहून बोलते. सासर कोल्हापूर आहे, माहेर कराड आहे आणि आता पुण्यात आहोत. तुम्ही कुठून बोलताय? नवीन असणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण सबस्क्रायबर मोड चालू करूया. खरं तर आज पण लाईव्ह आपण जास्त वेळ नाही थांबणार आहे, पण नाशिक, अरे वा, जवळूनच आहे, पुण्याच्या जवळच आहे ना नाशिक. तुमच्याकडून चूक होणे अशक्य आहे. अरे बापरे, चुकांचं भंडार आहे मी. तर काल म्हटलं होतं आयडियाचं भंडार की आपण लाईव्हला लिंक पाठवते, लाईव्ह येऊया दोघी, म्हणून थांबले होते. आज म्हटलं लाईव्ह जाऊया, त्यांना खोटं बोलल्यासारखं होईल आपण नाही आलो लाईव्ह तर. पण आता कुठं त्याच गायब आहेत काय माहिती. हॅलो प्रियाताई, कशा आहात? झालं का जेवण? काय बनवलं? बाळ काय म्हणतंय? ताई, तुम्ही नवीन दिसत आहात चॅनलवरती. विपिन दादा, नाही, माझंच चॅनल आहे हे. मी चॅनलवर नवीन नाही आहे, चॅनलच माझं आहे हे. प्रियाताई, बाळ काय म्हणतंय? झालं का बाळाचं जेवण? विपिन दादा, हे चॅनल माझंच आहे का? छान आहे, झोपलं बाळ. अरे वा, मस्त. आता तुम्ही मोकळा झाला कामं करायला. कल मिलेंगे. ओके योगेश दादा, उद्या भेटूया, चालेल. उद्या सकाळी उठायचं असेल आणि तुम्हाला ऑफिससाठी. तुमचं जेवण झालं का प्रियाताई?
मला एक समजत नाही, लाईव्हला बायका खूप कमी येतात का बरं? काही नाही बघा, काही चालू नाही. आज मला असं इथून एवढं डोकं असं उठलंय असं, त्यामुळं कान वगैरे दुखायला लागलेत. हा विपिन दादा, मी रोज लाईव्हवर येत नाही कारण वेळ नाही मिळत. आणि कसं बसं व्हिडिओज अपलोड करते, एवढ्या मेहनतीनं आपण चॅनल उभं केलंय म्हणून. तर रोज रोज लाईव्ह नसते. ज्यावेळेस मला कमेंट येतात लाईव्ह ये, लाईव्ह ये, त्यावेळेस मी येते लाईव्ह. जॉब खूप विचित्र आहे माझा, कंटाळल्या जॉबला मी. म्हणूनच आता यूट्यूबला लक्ष द्यायचं आणि एकाच ठिकाणी कुठंतरी करिअर करायचं. जॉबला वैतागले, ते ऑफिस बरं पण घरातून नाही. तुमचं काय मग चाललंय प्रियताई? विपिन दादा, आपले व्हिडिओ बघून या आणि सांगा कुठं चुकतायत, काय चुकतंय, कारण कॉमेंटची खूप गरज आहे. सर्व्हिसला आहे. हो विपिन दादा, सर्व्हिसला नाही, वर्क फ्रॉम होम आहे आणि ऑफिससारखंच आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 8, सेम ऑफिससारखं आहे, फक्त म्हणायला वर्क फ्रॉम होम आहे. पण त्यानिमित्तानं पोरावर लक्ष ठेवलं जातं. माझं बाळ लहान आहे. प्लस मी टिफिन पण देते, माझे टिफिन पण आहे आणि प्लस माझं यूट्यूब. पण हल्ली जरा कामं चेपणा झाले तसं वाटतंय, आजारपण वगैरे वाढलंय, नजर ह्या डोळ्यांनी कमी आलं, त्यामुळं मला ते आहे ते काम बंद करायचंय म्हणून यूट्यूबवर फोकस चालू आहे. अजून काय चाललंय? लाईव्ह न यायचं कारण म्हणजे कसं सांगू का, मला ना दिवसभरची कामं जी असतात ना इथनं पुढं करायची असतात. म्हणजे आता कपडे, भांडे, फरशी. 8 वाजता लॉगआउट झाल्याच्या नंतर बाकी कामं, स्वयंपाक वगैरे असतो ना, त्यामुळं. माझं काही नाही, घरीच असते. माझा मोठा मुलगा स्कूलला जातो, त्याला आणि अन करावं लागतं, क्लासला सोडावं लागतं. हो ना, हल्ली मुलं काही स्वतः स्वतः करतच नाहीत बघा हल्लीची. काय करायचं ना आपण. मला असं वाटतं आपल्या आई आपल्या जास्त लाड करत नव्हत्या, त्यांनी सगळंच आधीच शिकवलं होतं आपल्याला, त्यामुळं आपल्याला येत होतं. हल्लीची मुलं काही नाहीत करत. विपिन दादा, माझे मिस्टर काही नाही करत, सर्व्हिस ह्याला आहेत, जॉब करतात. सिक्युरिटीमध्ये येतो सर्व्हिसला.
प्रियाताई चाकणला राहते. हो प्रियाताई, तुमच्याशी कधीतरी भेट घेऊ, कधीतरी भेटन तुम्हाला. चाकणला येणं जाणं असतंय माझं असंही. कधी आलो तर नक्की सांगेन तुम्हाला. आता पिंकीताई येतच नाही हल्ली आपल्या लाईव्हला, नाहीतर पिंकीताई पण असायची. हो हो, नक्की आल्यावरती तुम्ही पण या. कधी हडपसरला आले तर मला कॉमेंट करून सांगत जा, म्हणजे आपण नक्की भेटू. अजून कोण कोण आलंय लाईव्हला? चाकणला ते तळेगाव चौक नाही का, तिथे तळेगाव चाकण चौकात तिथे पाहुणे आहेत आमचे, म्हणून, म्हणजे माझे पाहुणे. विपिन दादा, ताई तुम्ही सरकारी सर्व्हिसवाला का नाही केला? का हो, असं काही नसतंय. हल्ली पोलीस कितीही चांगला बघा, सरकारी सर्व्हिसवाला बघितला, चांगलं नाही नांदवलं तर काय करायचं? आणि स्वभाव बघून एखाद्याशी लग्न केलं तर लग्नानंतर कळतं की जसा स्वभाव होता आधी तसा नाही आहे नंतर. कसाही बघा, व्हायचं तेच होणार आहे, सरकारी असे किंवा कसंही असे. फक्त मला असं वाटतं की काय म्हणतात त्याला, आपण एखाद्याला जी मनापासून असं जीव वगैरे लावून केला वगैरे की तो चांगलं होत नाही. असं कसंही वागलं आपण, चांगलं नाही वागलं की ते त्या लोकांचं रिलेशन खूप भारी टिकतं. प्रामाणिक लोक राहणाऱ्यांचं नाही टिकत. मग तो सरकारी करा नाही तर प्रायव्हेटवाला करा. अगं मी बालाजीनगरला राहते. अच्छा, नाही माहिती हो ताई मला, पण कधी आलो तरी येऊ. कोणतरी भांडतंय खाली आमच्या इथं, आवाज येतोय केवढा जोरात. त्यांनी त्यांचे दरवाजे वाजवले ना की माझे वाजतात दरवाजे. ताई हो बरोबर आहे. ताई तुमचं घर स्वतःचं आहे का? हो दादा, स्वतःचं घर आहे. आता कोविडमध्ये घेतलं होतं. माझं सगळ्यात मोठं स्वप्न घर आहे, अजूनही आहे. मी हे जेव्हा घर घेतलं ना त्यावेळेस पण मी म्हणजे काही सेविंग नसताना घर घेतलं होतं. सगळं लोन केलं मी या घरावरती. डाऊन पेमेंट फार कमी केलं आहे, म्हणजे 25-30 वर्ष घराचं लोन चालेल. <laughs> फक्त 10-12 लाख मोठं लोन केलं आहे, कारण सेविंग नव्हती माझ्याकडं काही. आणि एकटीच्या जीवावर घेतलं, पण ते घेतलं मिस्टरांच्या नावावरती आणि आता त्याचा मला थोडासा प्रॉब्लेम होतोय. पण माझं इथनं पुढचं पण हेच स्वप्न आहे की घर जे स्वतःच असेल. माहीत नाही कधी स्वप्न पूर्ण होईल, पण करायचंय, स्वप्न पूर्ण करायचंय. आळंदी फाट्याकडे जाताना. अच्छा, हो का? बरं, कधी आलो की सांगू. माझं यूट्यूबमधनं हेच स्वप्न पूर्ण करायचंय. मला माझं घर हवंय. जिथून मला असं कोणी म्हणू शकलं पाहिजे की जा निघून आमच्या घरातून, किंवा आपल्याला घर नाही म्हणून कुठंतरी आपल्याला राहावं लागतंय, हे नाही पाहिजे मला. हे माझं स्वप्न आहे. हा, आणि काय म्हणायचं त्याला, माझ्याकडं माझा मुलगा आहे, मला मुलगा आहे, मुलगी नाही आहे. त्यामुळं मुलाचं लग्न पुढं जाऊन झालं पाहिजे ना. आता जसं तुम्ही मला विचारलं सरकारी नोकरीवाला का नाही केला, तसं माझ्या पोराला पोरगी कशी भेटायची, त्याला पण सरकारी नोकरी नसली तर. डोके दुखतंय तर खोबरेल तेलनी मालिश करा. हो, तेच करते आज. अगं ताई, रेंट खूप आहे, तू लकी आहे, तू स्वतःचं घर. नाही ना ताई, ह्या घराच्या बाबतीत थोडीशी फसले मी, त्यामुळं. आता वाटतंय ठीक आहे, पुढं जाऊन रेट येईल, जे माझा काही जो काही लॉस झालाय, नुकसान झालंय ते भरून येईलच, कारण आता इथं सुधारणा होतीये. मी पण हाच विचार करून घर घेतलं होतं की एवढं कर्ज 25-30 वर्षाचं केलं मी, पण 10-12 लाखाच्या ऐवजी मला वाटतं 20-25 लाख डबल टिब्बल आपण जेवढं घेतलंय त्याच्या जास्त 3 पटीनं जास्त माझं कर्ज व्याज जाणार आहे, कारण मी एवढ्या वर्षासाठी घेतलंय. पण असं वाटतं की हां, पोरासाठी पुढं इन्व्हेस्टमेंट ठीक आहे, त्याला पुढं जाऊन घेता नाही आलं घर तर. आणि माझं पगार पाणी कमी होतं, त्यामुळं मी हफ्ता खूप लहान ठेवायचा होता म्हणून जास्त वर्षासाठी घेतलं. आणि म्हटलं भाडं भरण्यापेक्षा तीच रक्कम उचलून आपण हफ्ता भरू घराचा, असा विचाराने घेतला. आज इंटरनेट संपलं होतं, इंटरनेट पॅक टाकून मग व्हिडिओ अपलोड केलेत मी आणि लाईव्हला आले, आणि आता चार्जिंग संपलं. <laughs> काय खरं नाही. एक मिनटं. म्युटेड. हा, अजून काय मग?
माझ्या मुलाला लव्ह मॅरेज करायला सांगू का? नको विपिन दादा, सगळ्यात आधी मला सुनेसाठी प्रॉपर्टी जमवून ठेवू देत. त्यानंतर मला काय करायचंय, जी कोणी कशी का आणेना, लव्ह मॅरेज करून आणेना, कशी का आणेना, फक्त माझ्या मुलामुळं तिला त्रास नाही झाला पाहिजे, इतकं मला स्वतःला कमवायचंय. कमेंट करता येत नाही, शॉर्ट प्रॉब्लेम झाला माहीत नाही. हो का? बापरे, मी अपलोड करताना काही सेटिंग चेंज केली की काय मग, काय माहिती. बघते मी थोड्या वेळाने कॉमेंट का नाही करता येते. आताची मुलं लव्ह मॅरेजच करतात, कुठं अरेंज मॅरेज करतात. खूप कमी आहेत. एवढंच इच्छा पूर्ण होऊ दे तेवढंच मला खूप टेन्शन येतं. पूर्वी लोक मुलगी असणारे टेन्शन घ्यायचे आणि आत्ता मुलगा असणारे टेन्शन घेतात की आपलं मुलगा पुढे जाऊन काय करेल. <laughs> मी खूप टेन्शन घेते अति, की आता मी कशी बोलते तसं माझ्या मुलामुळं दुसऱ्याची पोरगी येऊन दुखावली जाणार, ती मला अशी टोचून टोचून बोलणार, काय शिकवलं हिने लेकाला. खूप टेन्शन येतं. मी सकाळी बघितली, कॉमेंट नव्हती करतायत. हो का? बघते मी. विपिन दादानी लव्ह मॅरेज केलेलं दिसतंय, हो की नाही विपिन दादा? लव्ह मॅरेज केलंय का? प्रियाताई तुम्ही काय केलंय, लव्ह मॅरेज केलं का अरेंज मॅरेज केलंय? मला तर दोन मुलं आहे. हो, पण लव्ह मॅरेज केलं की अरेंज मॅरेज केलं? बोला रे बोला. अरेंज आहे. अरे वा छान. ताई पळवू जाण्यापेक्षा तर चांगलं आहे ना. हो ना, पळून बिळून नाही जायचं बाबा, मागच्यांचा विचार करायचा असतो. काय माहिती आमची पोरं काय करतायत पुढे जाऊन. नाही बाबा, मी तर फुल परमिशन देणार. काय माहिती आणि पुढची पिढी कशी असेल, लग्न तरी करतायत का नाही. पण गाव खूप दूर आहे सासर माहेर. कुठलं सासर माहेर?
विपिन दादा, आमचं लग्न झालं नाहीये अजून. अच्छा, हा का? अनिल नाईक, हाय. बुलढाणा, बापरे, खूपच दूर आहे हो. तुझे स्वप्न पूर्ण होऊ दे, बाळूमामा चरणी प्रार्थना. ओके अक्का. हे जे अनुष्का आणि विघ्नेश 2.0 आहे ना, ही माझी बहीण आहे. सगळ्यात जास्त त्रास सांगते तुम्हा सगळ्यांना, माझ्या बहिणीला होतो माझ्या ब्लॉगचा. ती म्हणते बाहेर जाऊन खाता सारखे सारखे, इकडं तिकडं फिरता, ते व्लॉगमध्ये दाखवूच नको. मग मी व्लॉगमध्ये दाखवू काय? एक तर घरात दिवसभर काम करत असते, तर मी काय काम करते हे ते दाखवू शकत नाही प्रायव्हसी रिझनमुळं. आणि दुसरं काय, माझी एवढी कामं पटापट असतात की व्हिडिओ शूट करून अपलोड करेपर्यंत, म्हणजे शूट करायला पण वेळ नसतो, इतकं मला पटापटा उरकायचं असतं. शूट करायला गेले की आपलं कामात थोडासा उशीर होतो ना, मला पटपट करायचं असतं, त्यामुळे माझा व्लॉग अपलोड होत नाही. आणि हिचं म्हणणं असतं बाहेर गेल्यावर काय खाल्लं पिल्लेल्याचे व्हिडिओ का बनवता, लोक नावं ठेवतात. आता शिव्या देणार आहे बरं का ती, मी हे लाईव्हला सांगितल्यावरती. पण माझी बहीण खूप गोंडस आहे, सगळ्यात मोठी बहीण खूप गोंडस आहे. हाय अनिल नाईक दादा. प्रियताई हो, आप कहाँ से हो? खाना हो गया क्या आपका? हाँ अनिल, अनिल भाई, हो गया खाना. ताई मी लाईव्ह बंद करतो आहे, बाय. ओके विपिन दादा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गुड नाईट, झोपते आता, सकाळी लवकर उठावं लागेल. हो, तुम्ही पण झोपा आणि मी पण लाईव्ह आता थांबवते. चला बस झालं. तर thank you Vipin दादा, लाईव्हला आलात. गुड नाईट सगळ्यांना. आता उद्या लाईव्ह नाही येणार आहे मी. मी पण झोपते, माझं डोकं खूप उठले आत्ती म्हणजे आत्ती म्हणजे डोळ्यांवरनं कळत असेल तुम्हाला, डोळे माझे झोपायला आलेत फार असे, एवढं डोकं दुखतंय. तर चला बाय प्रियाताई, विपिन दादा बाय, अनिल दादा बाय, संजय दादा बाय, योगेश दादा बाय. गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री. स्वतःची काळजी घ्या. आपले व्हिडिओ बघा आणि कॉमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट प्रियाताई.